gadhchiroliचा पालकमंत्री पदावरून महायुतीत रस्सीखेच. नक्षलग्रस्त आणि अविकसित जिल्हा म्हणून ओळख असलेला gadhchiroli जिल्ह्यात लोहखनिजावर आधारित मोठमोठे प्रकल्प सुरू होत असल्याने मागील काही वर्षापासून बदलाचे वारे वाहू लागले आहेत. त्यामुळे मोठ्या राजकीय नेत्यांचे gadhchiroliकडे लक्ष केंद्रित केले असून खाते वाटपानंतर आता पालकमंत्री पदाची चर्चा सुरू झालेली आहे. यासाठी महायुतीतील तीनही पक्ष सरसावले असून gadhchiroliचे पालकमंत्रीपद आमच्याच पक्षाकडे राहणार असा दावा स्थानिक नेते करीत आहेत. एकीकडे gadhchiroliचे पालकमंत्री पद म्हणजेच काटेरी मुकुट समजले जायचे. आदिवासी बहुल अतिदुर्गम भाग आणि त्यात नक्षलवाद्यांची गंभीर समस्या यामुळे gadhchiroliचे पालकत्व घेण्यात नेते इच्छुक नसायचे. मात्र तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी पुढाकार घेत gadhchiroliचे पालकत्व स्वीकारले होते. त्यानंतर येथे नक्षलवादी विरोधी करणाऱ्या आणि विकास कामांना गती मिळाली. पुढे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री devendra fadanvis यासारख्या मोठ्या नेत्यांनी gadhchiroliची जबाबदारी घेतली होती. या दरम्यान जिल्ह्यातील लोहखनिज उत्खनन आणि त्यावर आधारित प्रकल्प सुरू झाले. नक्षलवादावर अंकुश ठेवण्यात यश मिळाले. भविष्यात gadhchiroliला स्टील सिटी बनवू असे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी अनेकदा आपल्या भाषणात सांगितले आहे. त्या पार्श्वभूमीवर gadhchiroliतील अनेक कंपन्या मोठी गुंतवणूक करण्यास उत्सुक आहेत. यामुळे gadhchiroliचा पालकमंत्रीपदी कुणाची वर्गी लागणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. विशेष म्हणजे मंत्रिमंडळात जिल्ह्याला स्थान देण्यात आलेले नाही. राजकीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा मुख्यमंत्री devendra fadanvis gadhchiroliचे पालकत्व स्वीकारू शकतात. राज्याच्या इतिहासात मुख्यमंत्र्यांनी एखाद्या जिल्ह्याचे पालकत्व घेण्याचे खूप कमी उदाहरण आहे. मात्र gadhchiroli होत असलेल्या बदलाचा पार्श्वभूमीवर नियंत्रण ठेवण्यासाठी devendra fadanvis पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवू शकतात अशी चर्चा आहे. एकनाथ शिंदे पालकमंत्री असताना अनेक विकास कामांसह सुरजागड टेकडीवर लोहखनिज उत्खनन सुरू झाले. कोनसीसरी येथे लोह प्रकल्पाचे काम देखील सुरू झाले होते, परंतु त्याचा कार्यकाळात जिल्ह्यात बाहेरील लोकांचा हस्तक्षेप वाढल्याने स्थानिक भाजप नेते नाराज होते. नागपूरच्या एका नेत्याबद्दल प्रशासनात देखील मोठी नाराजी होती. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पालकमंत्री पद मिळण्याची शक्यता कमी असल्याचे राजकीय जाणकार सांगत आहेत.